नमस्कार मित्रांनो, माझे नाव जया आहे. माझ्या घरी सासू सासरे आणि मी राहायचे. माझा नवरा ट्रक ड्रायव्हर होता, म्हणून तो फार फार दिवस घरी येत नव्हता. कधी पंधरा दिवसातून एकदा यायचा तर कधी महिन्यातून एक दोनदा. आणि तो आला की माझ्यासोबत जास्त बोलत पण नव्हता आणि त्याला दारूचे व्यसन होते. आता मी इथे फक्त राहत होते आणि आपले आयुष्य जगत होते. मनात खूप काही इच्छा होत्या, पण सांगायच्या तरी कुणाला हाच प्रश्न पडला होता. नवऱ्याला सांगतो म्हटले की त्याला वेळ नव्हता आणि तो आला की माझ्यासोबत कामापुरता बोलायचा आणि आपल्या कामातच व्यस्त असायचा. म्हणून मी आता आपले आयुष्य असेच जगायचे ठरवले. मला एक मुलगी होती, पण तिचे लग्न झाले होते. तिच्यासोबत बोलले की थोडे मला बरे वाटायचे आणि माझे वय पण जास्त नव्हते. तसेच माझे लग्न एकवीस वर्षाचे होते तेव्हा झाले होते, म्हणून मी जास्त म्हातारी पण नव्हते. अनेक इच्छा मनात लपवून आयुष्य जगत होते, पण कधी कधी असे काही होते आणि आयुष्य बदलून जाते. तसेच माझ्यासोबत पण झाले होते. काही दिवसांनी माझ्या अगदी घरासमोर एक भाडेकरू राहायला आला. तो पाहायला सुंदर होता. ते घर दोन मजल्याचे होते. वरती एक फॅमिली राहत होती आणि हा खाली राहायला आला होता. मी एकदा घरासमोर उभे होते आणि तो कुठेतरी जात होता. त्याची आणि नजर पहिल्यांदा एक झाली, पण मला त्यावेळेस काही वाटले नाही. पण हळूहळू त्याची आणि माझी नजर मिळायची आणि असे होऊन तीन महिने निघून गेले होते. पण मला समजले नव्हते हा बघतो तरी कशाला आणि माझ्यामध्ये असे काय आहे असे की माझ्याकडे बघतो, असे अनेक प्रश्न मला पडत होते. आणि तो मला नेहमी बघायचा. एकदा मी दुकानात जात होते आणि तो कदाचित जॉबवर जात असेल तेव्हा तो माझ्या जवळून जात होता. तेव्हा त्याने माझ्याकडे बघून एक स्माईल दिली, पण मी त्यावेळेस त्यांना काही रिप्लाय दिला नाही. एकदा मी त्याच्या वरच्या भाडेकरू सोबत बोलत असताना कळले की तो त्या घरमालकाच्या रिलेशन मधला आहे आणि तो इथे जॉब लागल्यामुळे आला आहे. तसेच तो फार छान आहे आणि जास्त कुणाची बोलत नाही. एकदा मी कामानिमित्त बाहेर गेले होते, तसेच सायंकाळी येणार होते आणि अचानक माझ्या सासूंचे तब्येत खराब झाली. माझे सासरे बाहेर ऑटोचे वाट बघत होते. सासूला चक्कर सारखे झाले होते. तेवढ्यात तो मुलगा आला. माझ्या सासूचे हालत पाहून त्याला समजले होते. त्यांनी माझ्या सासऱ्याला विचारले काय झाले आहे, तर सासऱ्याने सांगितले अचानक हिला बरं नाही वाटत आहे. तो लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि डॉक्टरला दाखवले. डॉक्टरकडून कळले की बीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळे असे झाले आहे. त्यानंतर त्यांनीच पैसे दिले आणि औषध घेऊन त्यांना घरी आणले. जाताना माझे सासरे त्याचे आभार मानत होते, तर तो म्हणाला, आभार म्हणायची काही आवश्यकता नाही आहे, जेव्हाही तुम्हाला माझी गरज पडली की मला सांगा, मी समोरच राहतो. आणि नंतर तो आपल्या घरी निघून गेला.
सायंकाळी मी आल्यावर हा सर्व प्रकार माझ्या सासऱ्याने मला सांगितला. मला त्याचे आता आभार मानायचे होते, तसेच पैसे पण परत करायचे होते. म्हणून मी त्याच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला, पण कामामुळे मला जाता आले नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो जॉबला निघून गेला. मग मी सायंकाळी त्याच्याकडे पोहोचलो. त्याने माझ्याकडे पाहताच मला बसायला सांगितले आणि माझ्यासाठी पाणी आणले. मी त्याचे काल केलेल्या कामाबद्दल आभार मानले आणि त्याचे पैसे किती झाले विचारले. तर तो पैसे घ्यायला तयार नव्हता, पण तरीसुद्धा मी त्यांना पैसे घेण्यासाठी आग्रह केला आणि त्याने आपले पैसे घेतले. तो मला म्हणाला, थांबा चहा ठेवते. नंतर तो चहा घेऊन आला आणि आम्ही बोलू लागलो. तो मला सांगत होता की मी इथे जॉबसाठी आलो आहे, असेच तो इतर गोष्टी सांगत होता. आणि मी जेव्हा जाऊ लागले तेव्हा मला म्हणाला, तुम्हाला कधीही माझी गरज लागल्यास मला सांगा. मी पण एक स्माईल देऊन हो म्हणाले आणि आपल्याकडे निघून आले. पण त्याचे बोलणे फारच चांगले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आमच्याकडे आला आणि माझ्या सासूच्या तब्येतीबद्दल तिला विचारू लागला. तो बोलत होता आणि माझ्याकडे नजर पडताच एक स्माईल दिली. मग मी त्याच्यासाठी चहा ठेवला आणि दोघांनाही चहा दिला. आता तो आमच्याकडे यायचा आणि आमचे बोलणे व्हायचे, पण त्याची नजर आता पण माझ्याकडे असायची. पण तो चांगला असल्यामुळे मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे आणि हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि आमचे मैत्री होऊ लागली. आता अनेक दिवस निघून गेले होते आणि आमच्या गमती पण होऊ लागल्या. माझे मन सुद्धा त्याच्याकडे केंद्रित होऊ लागले, कारण त्याचे बोलणे फार छान होते. आता आम्ही फार मनमोकळ्यापणाने बोलत होतो आणि एकदा मी त्याला विचारले, तुला एक प्रश्न करू का? तर तो म्हणाला, विचार ना. तर मी म्हणाले, मी अनेक दिवसापासून बघत आहे, तू माझ्याकडे नेहमी बघत असतो असे का बर? तर थोडा वेळ तो गप्पच होता, पण नंतर मी त्याला परत विचारले, सांग ना का बर बघतो तू माझ्याकडे? तर तो म्हणाला, मी जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा बघितले तेव्हाच मला तुम्ही छान वाटत होते, म्हणून मी तुमच्याकडे नेहमी बघायचे. पण आता तर मला तुमचा स्वभाव पण छान वाटत आहे, त्यामुळे आता तर मी बघतच राहणार. मी त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, तुला तर फार लोक मिळतील माझ्यापेक्षा चांगले. तर तो मला म्हणाला, मला फार लोकांची काही आवश्यकता नाही आहे, जो मला चांगला वाटतो मी त्याच्याकडेच बघते. आता मी त्याच्याकडे बघत होते आणि मला पण तो आवडू लागला होता. माझे पण मन होते आणि मला पण भावना होत्या. आता हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि आमचा जवळीकपणा पण वाढत होता. आता तर तो माझी मस्करी पण करत होता आणि त्याच्या मस्करीमुळे मला फार वेगळे वाटत होते, कारण त्याच्या होणारा स्पर्श माझ्या शरीरात आग पसरवत होता आणि त्यामुळे मला वेगळेच वाटत होते. आता आमचे असे वागणे रोजचेच झाले होते आणि मला फार आनंद येऊ लागला होता. एक दिवस मी छान स्वयंपाक बनवला होता आणि रात्री मी त्याच्याकडे त्याचे जेवण घेऊन गेले.
तो आपल्याकडे खोलीत बसून होता. मी ते जेवण किचनमध्ये ठेवलं आणि त्याच्याकडे गेले. मी त्याच्याजवळ बसले. सर्वत्र शांतता होती आणि आम्ही दोघेच. मी त्याला म्हणाले, तुझ्यासाठी जेवण आणले आहे, जेवून घे. तर तो माझ्याकडे पाहून म्हणाला, मला कित्येक दिवसापासून भूक लागली आहे, पण तू मला काही खाऊ घालतच नाही. आणि माझ्याकडे बघू लागला. हळूहळू तो जवळ आणि आता त्याच्या तो स्पर्श. आता तर माझ्या पूर्ण शरीरात आग पसरू लागली होती. मला काय करावे आणि काय नाही असे झाले होते. आणि तो हळूहळू मला आनंद देऊ लागला होता. त्याचा आनंद घेऊन मला फार छान वाटले होते. तसेच त्या आनंदामुळे मी त्याला प्रतिसाद देऊ लागले होते. माझी अवस्था फार वेगळी झाली होते आणि आम्ही त्यावेळी त्या गोष्टीत समाविष्ट झालो होतो. ती वेळ आम्हाला फार हवी हवीशी वाटत होती. आम्ही त्यात पूर्णपणे सामावून गेलो होतो. आमच्या दोघांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहण्याचा सारखा झाला होता आणि आता वेळ थोडी जास्तच झाली. त्यामुळे मी सर्व आवरून आपल्या घरी आले. मला तर फार खुशी होत होती आणि आता तो मला नेहमी फार चांगल्या प्रकारे आनंद देत होता. तसेच आता तो माझी काळजी पण करायचा आणि माझ्या सासू सासऱ्याला जर हॉस्पिटलमध्ये न्यायचे असेल या कोणतेही काम असले तर तो करायचा. तसेच मला कुठल्याही गोष्टीची आवश्यकता असेल तर तो माझ्यासोबत घ्यायला यायचा. आता आम्ही हसून खेळून एकमेकांचे सुख दुःख वाटून घेत असतो. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.